Revision केलं तरी पण लक्षात राहत नाही. यात तुझी चूक नाही मित्रा, तुझ्या Revision करायची पद्धतच चुकीची आहे. पण टेन्शन नको घेऊ, तुझा भाऊ आहे ना. या व्हिडिओमध्ये मी तुला काही पाच टेक्निक सांगणार आहे, ते तू जर फॉलो केलेस ना, तू वाचलेलं कधीच विसरणार नाही. चला तर स्टार्ट करूया. पहिली टेक्निक, सर्वात शक्तिशाली तंत्र म्हणजे ॲक्टिव्ह रिकॉल. म्हणजेच की मित्रा, जे पण तू वाचलं आहे ना त्याला तू डोळे बंद करून आठवायचा प्रयत्न कर आणि स्वतःला काही प्रश्न विचार. या चॅप्टरमध्ये मेन कॉन्सेप्ट काय आहे आणि हे फॉर्म्युला कुठं वापरतात, यालाच तर म्हणतात reading plus active recall is equal to understanding. म्हणजेच की जे तू वाचतोय त्याला ॲक्टिव्ह रिकॉल करून पूर्णपणे समजून जाशील. दुसरी टेक्निक स्पेस Revision, म्हणजेच की गॅप देऊन Revision करा. आता बाकीचे मुलं कसं करतात, Revision करायचे Revision करायचे तर रिव्हिजनलाच खूप वेळ देऊन देतात, दुसऱ्या सब्जेक्टला तर अभ्यास करायला वेळच पुरत नाही. म्हणून मी तुम्हाला ही टेक्निक सांगतोय, म्हणजेच की टाइम टेबल असा ठेवा की Revision पण होईल आणि दुसऱ्या सब्जेक्टचा अभ्यास पण होईल. जसे की वन थ्री सेवन रूल. या रूलमध्ये one means day one and three means day three and seven means day seven. आता बघा, डे वन डे वनला तुम्ही न्यू टॉपिक घ्या, त्याला दहा मिनटं रिवाईज करा. डे थ्री सेम टॉपिक घ्या आणि त्याला क्विक रिव्हिजनमध्ये पूर्ण करा. डे सेवन शॉर्ट टेस्ट देण्याचा प्रयत्न करा. डे फोर्टीन फायनल रिकॉल. बस झालं, तुम्ही एटी पर्सेंट सिलेबस तर तुमच्या माइंडमध्ये असा स्टोअर होऊन जातो. तिसरी टेक्निक फेमेन्स टेक्निक, म्हणजेच की जे पण तू शिकला आहे ना मित्रा, ते दुसऱ्या मुलांना शिकव किंवा स्वतःला शिकवायचा प्रयत्न कर. जसे की आरशात बघून बोल, ब्लॅकबोर्डवरती बोलून बोलून शिक, अजून तू स्वतः बोलू शकतो, जसं की बडबड करू शकतो. पण तू जर अडखळलास बोलताना तर तुला अजून एकदा Revision करायची गरज आहे मित्रा. चौथी टेक्निक मिनी टेस्ट द्या. म्हणजेच की मित्रा, नोट्स वाचण्यापेक्षा ना पाच ते दहा मिनटं प्रश्न सोडवले तर ना आपली मेमरी चार पट जास्त स्ट्रॉंग होते. तर विचार करा तुमची मेमरी किती स्ट्रॉंग होईल. म्हणजेच की मित्रा, तू स्वतः प्रश्न तयार कर आणि त्या प्रश्नांना सोडवायचा प्रयत्न कर. किमान पाच ते दहा प्रश्न सोडवले तरी चालतील. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे पाचवी टेक्निक डिस्ट्रॅक्शन फ्री Revision. हे बघ मित्रा, आता एक्झाम जवळ येते, तुला आता मोबाईल तर दूर ठेवावा लागेल, म्हणून सांगतोय एरोप्लेन मोड चालू कर आणि मोबाईल बाजूला ठेव. आता तू या टेक्निकमध्ये असं पण करू शकतो, पंचवीस मिनिट मन लावून अभ्यास कर आणि पाच मिनिटाचा ब्रेक घे, किंवा पंचावन्न मिनिट अभ्यास कर आणि पाच मिनिटांचा ब्रेक घे, किंवा या तासाला तू वाढवू पण शकतो. पण लक्षात ठेव मित्रा, हे पाच मिनिट तुमचे एक तास नको बनायला. आणि शेवटची बोनस टेक्निक, तुम्ही आपल्या चॅनलवरती आलात आणि तर तुम्हाला बोनस टेक तर दिलीच पाहिजे. हे बघा मित्रांनो, जे पण तू वाचतोय ना ते मोठ्या आवाजाने वाच, कारण याच्याने ना तीन कामं होतात. तू बोलतो पण आहे, तुझे डोळे पण लक्ष केंद्रित करताय आणि तुझा ब्रेन पण ॲक्टिव्ह आहे. म्हणजे विचार कर आणि इमॅजिन कर तुझी अभ्यासाची पॉवर किती इन्क्रीज होईल. आणि शेवटी एकच सांगेल मित्र तुम्हाला, मी कितीही सांगितलं हे पॉईंट्स फॉलो करा असं, पण तुम्ही जोपर्यंत मनापासून फॉलो करत नाही ना तोपर्यंत काहीच होणार नाही. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा किंवा तुम्ही मला पर्सनली पण विचारू शकता माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती.